नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
इंडिया रोड चांदणी चौक ते ताम्हिणी घाट करण्यात आलेला हा रस्ता निकृष्ट दर्जेच्या कामामुळे रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. या पाण्यामध्ये अनेक प्रकारचे खड्डे आहेत. बुजवलेले खड्डे आज या पाण्याने पुन्हा एकदा दिसू लागले आहे. रस्त्यावर केलेली मलमपट्टी ही निदर्शनात येत असून संबंधित विभागाचा भोंगळा कारभार हा मुळशी तालुक्यातील रस्त्यावरती आपल्याला दिसत आहे. पावसाळा खरं तर सुरू होण्यापूर्वीच पडलेल्या एका पावसाने आज रस्त्यावरती सर्व ठिकाणी पाणी साचलेलं आहे. प्रवाशांना वाट काढताना खरं तर कसरत करावी लागते. याकडे मात्र मुळशी तालुक्यातील राजकीय नेते निशब्द आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.